गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त गजानन विजय ग्रंथाचे पारायण कसे करावे, नियम, अटी, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गजानन विजय ग्रंथाचे पारायण कसे करावे? श्री गजानन महाराज हे विदर्भातील शेगाव येथे प्रकट झाले होते. त्यांच्या लीला अगाध आहेत. गजानन महाराजांचे भक्तगण संपूर्ण विश्वामध्ये आहेत. गजानन महाराजांच्या असलेल्या निष्ठेमुळे अनेक भक्त त्यांची उपासना आणि पारायण करतात. श्री गजानन विजय ग्रंथ हा एक सामर्थ्यशाली ग्रंथ आहे. या ग्रंथाचे पारायण केले असता असाध्य ते सर्वसाध्य होते. श्री गजाननाच्या भक्ताच्या जीवनातील कोणत्याही समस्या सोडवण्याचे सामर्थ्य श्री गजानन विजय ग्रंथाच्या श्रवण आणि पठणामध्ये आहे. संपूर्ण ग्रंथाचे पारायण केले तर सविस्तर आपल्याला इष्टफळ नक्कीच मिळते. श्री गजानन विजय ग्रंथाचे पारायण करणे हे सर्व भक्तांसाठी मोठी पर्वणीच असते. म्हणूनच आपण आजच्या व्हिडिओमध्ये श्री गजानन विजय ग्रंथाचे पारायण कसे करायचे, पारायण करण्याची योग्य विधी आणि दिवस कोणते हे आपण जाणून घेणार आहोत. श्री गजानन विजय ग्रंथ हा श्री गजानन महाराज यांच्या जीवनावर आधारित एक प्रसादिक ओवीबद्ध ग्रंथ आहे. यात महाराजांच्या जन्मापासून ते समाधीपर्यंतच्या आयुष्यातील घटना, लीला, शिकवण यांचे संपूर्ण वर्णन आहे. श्री गजानन विजय ग्रंथ हा सामर्थ्यशाली ग्रंथ आहे. या ग्रंथामध्ये 21 अध्याय असून महाराजांच्या अनेक आख्यायिका आणि ऐतिहासिक घटनांचे वर्णन आहे. श्री गजानन विजय ग्रंथाचे पारायण कसे करावे? श्री गजानन विजय ग्रंथाचे पारायण करताना आपल्याकडे विविध पर्याय उपलब्ध असतात. विजय ग्रंथाचे पारायण एकूण 7 प्रकारे करण्यात येते. ते प्रकार कोणते आहेत? एक आसनी पारायण. हे पारायण सहसा गुरुवारी किंवा गुरुपौर्णिमा किंवा महाराजांच्या प्रकटदिनी केले जाते. 21वा अध्याय हा एका बैठकीत पूर्ण करणे आवश्यक असते. यासाठी चांगली तयारी आणि एकाग्रता आवश्यकता असते. एकदिवसीय पारायण.
हे पारायण पहाटेपासून रात्री उशिरापर्यंत आपल्या सवडीनुसार केले जाते. 21वा अध्याय वेगवेगळ्या वेळी पूर्ण करणे शक्य आहे. यासाठी थोडी कमी तयारी आणि एकाग्रता आवश्यक आहे. 3 दिवसीय पारायण. हे पारायण दशमी, एकादशी, द्वादशी या स्थितींना केले जाते. दररोज 7 अध्याय वाचून पारायण पूर्ण केले जाते. यासाठी थोडी कमी तयारी आणि एकाग्रता आवश्यकता आहे. सप्ताह पारायण. हे पारायण दररोज 3 अध्याय वाचून पूर्ण केले जाते. यासाठीही थोडा वेळ आणि एकाग्रता आवश्यकता असते. चक्री पारायण. 21 भक्तांचा ग्रुप बनून दररोज एका भक्ताने एक अध्याय वाचून 21 दिवसात पारायण पूर्ण केले जाते. यासाठी थोडी कमी तयारी लागते. कीर्तन पारायण. या भक्ताला व्यासपीठावर बसून ग्रंथ वाचन करणे आणि इतरांना श्रवण करणे अशा प्रकारे हे कीर्तन पारायण केले जाते. आणि सामूहिक पारायण हे अनेक भक्तांनी एकाच वेळी एकाच दिवशी पारायण यासाठी सामूहिक पारायण केले जाते. गजानन महाराजांना सगळ्यात आवडीचा नैवेद्य कोणता? तर गजानन महाराजांना श्री ग्रंथाचे पारायण करताना त्यांना नैवेद्य नक्की दाखवावा. मुख्य त्यांचा नैवेद्य आहे बाजरीची भाकरी. श्री गजानन महाराजांना बाजरीची भाकरी खूप अत्यंत प्रिय होती. पिठलं पिठलं हे महाराजांना आवडणारे पदार्थ आहे. मिरचीचा ठेचा हे पण महाराजांना खूप आवडत असे. कांदा, मेथीची भाजी, तुळशीपत्र. तुळशीपत्र हे श्री विष्णूंना प्रिय आहे आणि श्री गजानन महाराज भगवान विष्णूंचेच अवतार मानले जातात. इतर नैवेद्य तुम्ही दूध हे पवित्र आणि शुभ मानले जाते. फळे, फूल, दीप, ज्ञान हे प्रकाशाचे प्रतीक आहे. धूप देवतांना प्रसन्न करण्यासाठी वापरले जाते. पारायणचा दिवस आणि विधी. पारायणचा दिवस हा गुरुवार श्री गजानन महाराजांचा असल्याने गुरुवार पारायण करणे विशेष फलदायी मानले जाते. पौर्णिमाला पण शुभ दिवस असल्याने या दिवशीही पारायण करणे खूप शुभ मानले जाते. महाराजांचा जन्मदिवस हा दिवस गजानन महाराजांचा जन्मदिवस असल्याने पारायण करणे विशेष फलदायी असते. पारायणाचा विधी, स्नान आणि पूजा. पारायण सुरू करण्यापूर्वी स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करा. श्री गजानन महाराजांची पूजा करा आणि त्यांना पारायण करण्याचा संकल्प करा. पारायणाची जागा एका स्वच्छ आणि शांत जागी करा. पारायणामध्ये साहित्य आपल्याला काय काय लागते? श्री गजानन विजय ग्रंथाची पोथी, आसन, पाण्याचा ग्लास, दीप, अगरबत्ती, फुले, नैवेद्य इत्यादी साहित्य.
तुम्हाला पारायणाचे साहित्यामध्ये लागते. पारायण करण्याची पद्धत. ग्रंथातील प्रत्येक अध्यायाच्या सुरुवातीला गणेश वंदन आणि श्री गजानन महाराजांचे स्तोत्र वाचा. त्यानंतरच त्या अध्यायाचे श्लोक शांत आणि स्पष्टपणे वाचा. एकाग्रता. पारायण करताना एकाग्रता राखणे महत्त्वाचे आहे. मनात इतर विचार येऊ देऊ नका. नैवेद्य. पारायण पूर्ण झाल्यानंतर श्री गजानन महाराजांना नैवेद्य अर्पण करा. पारायणाच्या शेवटी श्री गजानन महाराजांची आरती करा. श्री गजानन महाराजांचे पारायण ग्रंथाचे पारायण केल्याने आपल्याला अनेक फायदे होतात. मनशांती, आनंदप्राप्ती, पाप कर्माचे बंधन, आध्यात्मिक उन्नती, इच्छा पूर्ण, संसारिक सुख, संकटामधून आपल्याला मुक्ती, एकाग्रता, स्मरणशक्ती वाढते, मानसिक शांती आणि सकारात्मकता वाढते. आपल्याला पारायण करताना नियमाचे पालन करणे खूप गरजेचे असते. पारायण करताना स्त्री पुरुषांनी स्वच्छ आणि साधी वेशभूषा परिधान करणे आवश्यक असते. पारायण करताना शांतता, स्वच्छतेची काळजी घेणे आवश्यक असते. पारायण पूर्ण झाल्यावर आरती करून श्री गजानन महाराजांना प्रार्थना करणे आवश्यक असते. श्री गजानन महाराज हे त्यांच्या प्रत्येक भक्ताला त्यांच्या अस्तित्वाने उत्तर देत असतात. आपल्या आयुष्यातील अडचणी आणि समस्यांना सामोरे जाण्यासाठी शक्ती श्री गजानन विजय ग्रंथ वाचल्याने, पारायण केल्याने आपल्याला शक्ती मिळते. आपल्याला श्री विजय ग्रंथाचे पारायण केल्याने आपल्या जीवनातील अनेक अडचणी आणि समस्यांना आपल्याला सामोरे जाण्याची शक्ती आपल्याला गजानन विजय ग्रंथ वाचल्याने मिळते. श्री विजय ग्रंथाचे पारायण कसे करावे याबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट करून जरूर सांगा. अशीच नवनवीन माहिती घेऊन येण्याचा मी प्रयत्न करेल. तोपर्यंत धन्यवाद.